हॅलो मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, वेळ न घालवता आजचा व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द Visitor. Visitorचा मराठीत अर्थ पाहुणा, पर्यटक, भेट देणारा, भेटीला आलेला, अभ्यागम किंवा देशांतर करून आलेला पक्षी होत आहे. Visitorला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, There is a visitor for you. दुसरा वाक्य आहे, He is a frequent visitor to this country. तिसरा वाक्य आहे, She greeted the visitor warmly. चौथा वाक्य आहे, Visitor numbers increase in the summer. Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.